जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी निवेदिका डॉक्टर मृण्मयी भजक आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. अठरा सप्टेंबर हा दिवस जगभरात बांबू दिवस म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र संघटनेने जाहीर केलंय की आता तापमान वाढीचं युग संपलेलं आहे आणि सुरू झालेलं आहे होरपळीचं युग आणि त्यावर त्वरित कृती करणं अतिशय आवश्यक आहे. ह्याला प्रतिसाद देणारा भारत हा पहिला देश आहे आणि महाराष्ट्र हे भारतातलं पहिलं राज्य आहे आणि महाराष्ट्राने मोठ्या प्रमाणात बांबू लागवडीचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतलेला आहे. यांनी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, जनसामान्यांना फायदा होणार आहे आणि एकूणच पर्यावरणाचं रक्षण होणार आहे. या सगळ्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत आणि या विशेष विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे राज्य कृषिमूल्य आयोगाचे अध्यक्ष तथा मुख्यमंत्री पर्यावरण व शाश्वत विकास कृती समितीचे कार्यकारी अध्यक्ष श्री पाशा पटेल सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात अगदी मनापासून आपलं स्वागत करते. सर, हा बांबू दिवस साजरा केला जातो तर त्याचं काय औचित्य असतं अठरा सप्टेंबरला?
अठरा सप्टेंबरला जगामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस देशामध्ये बांबू हे पीक येतं आणि या सगळ्या अठ्ठेचाळीस देशाच्या लोकांनी एकत्र येऊन एक दिवस जगभरातल्या लोकांनी या विषयावर याच्यावर चर्चासत्र ठेवावं, याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी, यासाठी जागतिक बांबू दिनाचं आयोजन केलं जातं. आपल्या इथं आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून मुंबईमध्येच जागतिक बांबू दिनाच्या निमित्तानं कार्यक्रम घेत असतो. गेल्या वर्षी आम्ही वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचे अध्यक्ष, नेदरलँडचे माजी कृषी मंत्री आणि वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचे अध्यक्ष डॉक्टर प्रोफेसर रेबनगे यांना बोलून त्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जागतिक बांबू दिनाचा कार्यक्रम घेतला होता.
बरं. हम्म हम्म. बरं.
आणि यावर्षी आम्ही पुन्हा वाय बी चव्हाण सेंटरमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि मित्राचे कार्यकारी अध्यक्ष प्रवीणसिंग परदेशी साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही हा कार्यक्रम घेतोय.
सर, आपण बघतो की जे प्रदूषण आपण जे बोलतो ते मुख्यतः असं म्हटलं जातं की शहरी लोकांकडून जास्त प्रदूषण होतं, शहरात जास्त प्रदूषण होतं आणि मग जे ह्याच्यावरचे जे उपाययोजना आहेत, जी लागवड करायची ती मात्र गावातल्या ठिकाणी किंवा शेतकऱ्यांकडून केली जाते. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, दोन्ही गोष्टी बी करता येऊ शकतं. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी की शहरातल्या लोकांना ऑक्सिजन लागणार नाही का?
सगळ्यांनाच लागणार.
कोविडमध्ये मुंबई रिकामी झाली होती, कुठे गेले हे सगळे? गावाला गेले. म्हणजे ज्यांनी गावात कधी वीस पंचवीस वर्षापूर्वी तोंड बघितलं नव्हतं त्या सगळ्या लोकांना कोविडने असा झटका दिला की गावची याद आली. हे असे झटके वारंवार येणार आहेत आणि म्हणून आता शहरातल्या लोकांनी सुद्धा शहाणं व्हावं लागणार आहे. शहरातल्या लोकांनी आता ऑक्सिजन पार्क तयार करावे लागणार आहेत, अर्बन फॉरेस्ट तयार करावा लागणार आहे.
अच्छा.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे घरामध्ये आता ॲल्युमिनियमचं, स्टीलचं, सिमेंटचं, लोखंडाचं आणि लाकडाचं जे उपयोग करताय हे सगळे आता बंद करावं लागणार आहे. तुम्हाला लाकडाच्या ऐवजी आम्ही बांबू वूड देऊ शकतो. तुम्हाला दरवाजे, चौकट्या, आतलं सगळं इंटेरियर बघा. आता नवीन लोकसभा जे झालेली आहे ह्या नवीन लोकसभेमध्ये साडेपाच लाख स्क्वेअर फीट फ्लोरिंग बांबूची तयार केली आणि ते सगळे पूर्ण लोकसभेला लाकडाच्या ऐवजी मोदी साहेबांनी पूर्ण बांबू वापरले आणि ते बांबू चं सगळं मटेरियल सप्लाय करणारं हे जगातलं कुठलं माणूस नाही, आपल्या मुंबई शहरामध्ये राहणारा माणूस आहे, मुंबईचा माणूस आहे, पिंपळगाव बसवंत नाशिक जिल्ह्यातलं.
हम्म हम्म. बरं बरं.
त्या माणसाने ही आयडिया शोधून काढले, मुत्था म्हणून आहेत. आणि मग त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी तर सुरू केलेल्या आहेत. आणि म्हणून शहरातल्या लोकांनी आता फर्निचर बांबूचं वापरावं, कपडे बांबूचे वापरावे, फर्निचर बांबूचं वापरावं, चौकटी वापराव्या. आपल्या घरासमोर दहा, आपल्या आपल्या घरापुरतं ऑक्सिजन दहा झाडं लावावं लागते. खरं तर शहरामध्ये झाडं लावायला लोक का धजावत नाहीत? का तर झाडाच्या मुळापासून माझ्या घराला नुकसान होऊ शकतं म्हणून ही भीती असती.
हो.
परंतु गंमत अशी आहे की झाडाला सोटमूळ असते म्हणून ते घरचं नुकसान होईल. तो तंतुमूळ बांबूचं त्या झाडापासून तुमच्या घराला काही नुकसान होणार नाही ना.
तंतुमूळ आणि सोटमूळ ह्याच्यामधला जरा सांगा ना फरक.
नाही, आता सोटमूळ आणि तंतुमूळ म्हणजे काय की समजा आता तंतुमूळ म्हणजे केसासारखं, म्हणजे बांबूला जे मुळं असतात ते केसासारखे असतात आणि फक्त पावणे तीन फुटच ते जमिनीमध्ये जातात.
बरं, जास्त खोल जात नाही.
नाही, बाम बाकीच्या झाडाचं तर पन्नास फूट त्याचं मूळ जमिनीमध्ये जाऊ शकतं. हे दोन्हीमध्ये एवढा मोठा फरक आहे.
बरं बरं बरं.
आणि म्हणून शहरातल्या लोकांनी सुद्धा आता खेड्यातले लोक झाडं लावतील आणि ह्यांनी फुकट ऑक्सिजन खातील ही भानगड आता त्यांनी विसरून जावी. आता
आता सगळीकडे झाडं लावली गेली.
झाडं लावावंच लागणार आहे जर जगायचं असेल तर. आणि नाही जर लावलं तर यावर्षी मुंबईवाले बघितले, मुंबईमध्ये आता दोन तीन वर्षाला मुंबई एकदा बुडू लागलेली आहे ना. हे आता यावेळेस ना समुद्र येऊन बघून गेलं मी कुठपर्यंत जाऊ शकतो. ह्याला परमनंट राहायला यायचं आहे. I P C सीच्या रिपोर्टमध्ये असं सांगितलंय की दोन हजार पन्नासला मुंबई तीस टक्के बुडणार आहे.
बापरे.
जर असंच तापमान वाढ जर राहिली आणि तुम्ही असंच डिझेल पेट्रोल जाळत राहिलो आणि असंच जर तुम्ही झाडं तोडत राहिलो, झाडं तोडायचा आपण विचार आता बदलावा लागणार आहे.
हम्म.
डिझेल पेट्रोलचा तर वापर किरकोळ झालेला आहे, लोकांना काही वाटतच नाही. खरं तर डिझेल पेट्रोल वापरणं म्हणजे किती जिकरीचं काम आहे. आता खरं तर इथं आणखीन बऱ्याच गोष्टी कराव्या लागणार. इथं प्रत्येकाला आपलं स्वतःचं वाहन पाहिजे. सामूहिक वाहतूक व्यवस्था सुद्धा म्हणजे शहरामध्ये सुद्धा बरेच गोष्टी आहेत करायसारख्या, नुसतं गावातच नाही तर शहरात सुद्धा या गोष्टी आहेत.
बरोबर आहे.
परंतु आमच्या दृष्टीनं आत्ता जेवढं काही अवेअरनेस गावातल्या माणसाच्या डोक्यात आलेलं आहे तेवढं शहरातल्या लोकांच्या डोक्यात येत नाही. आणि म्हणून आम्ही मुंबईत कॉन्फरन्स एवढ्यासाठी घेतले की शहरातले आणि गावातले दोघांनीही या परिषदेकडे यावं. आणि या परिषदेमध्ये मुख्य काय माहिती आहे का, की महाराष्ट्रातल्या सगळ्या मंत्रालय म्हणजे ग्रामीण विकास मंत्रालयाचा संबंध या परिषदेशी आहे, कृषीचा संबंध या परिषदेशी आहे, ग्रामीण विकास, कृषी, त्याच्यानंतर नगर विकास, वन, रोजगार हमी, त्याच्यानंतर फलोत्पादन, अपारंपरिक ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम, अशा जवळपास आठ ते दहा क कौशल्य, आठ ते दहा मंत्रालयाशी ह्याचा संबंध आहे. आणि म्हणून मानवजात वाचवायसाठी जे जे प्रयत्न करणं गरजेचं आहे त्या सगळ्या सिस्टमनी एकत्र यावं लागणार. विषय लहान वाटत असलं तरी ह्याचं परिणामकारकता खूप मोठी आहे. आणि म्हणून आम्ही या विषयावर जगभरामध्ये काम करणारे आम्हाला माहिती असलेले जे तज्ज्ञ आहेत त्या सगळ्या तज्ज्ञांना आम्ही निमंत्रण दिले. शिक्षणामध्ये बांबू यावं लागणार आहे, उद्योगामध्ये बांबू यावं लागणार आहे, पर्यटनमध्ये बांबू यावं लागणार आहे, पर्यावरणामध्ये बांबू यावं लागणार आहे. म्हणजे आता अनेक गोष्टी बांबूशी संबंधित आहेत आणि म्हणून हे बांबू त्याच्याशी संबंधित असलेल्या सगळ्या गोष्टीला स्पर्श करून आणि ही माहिती सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवायची. आणि आमचा उद्देश असा आहे, आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हा विषय जगामध्ये सगळ्यात जास्त गांभीर्यानं जर कुठल्या देशामध्ये होत असेल तर भारतात, आणि कुठलं राज्य जर हे गांभीर्यानं करत असेल तर ते महाराष्ट्र. हे आमचं चित्र पूर्ण जगभरामध्ये जावं एवढ्या ताकदीनं कार्यक्रम आम्ही करणार आहे.
नक्कीच ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की अख्ख्या जगातून भारताने सगळ्यात पुढे पुढाकार घेतलेला आहे आणि भारतामधून महाराष्ट्राने पुढाकार घेतलेला आहे. सर, एकीकडे तापमान खूप वाढतंय आणि दुसरीकडे असं म्हटलं जातंय की आर्द्रता कमी होते आणि पाऊसही भरपूर येतोय. तर हे सगळे खूप विचित्र चित्र विचित्र ज्याला आपण म्हणतो की तसे बदल आपल्याला बघायला मिळतात संपूर्ण जगात. तुम्ही भारताच्या वेगवेगळे भाग भाग सांगितले, जगाचे वेगवेगळे भाग सांगितले. आता ही जी बांबू परिषद आहे तर त्याचा आणि ह्या सगळ्या वातावरण बदलाचा ह्याचा थेट काही आपण संबंध लावू शकतो का?
तुम्ही बरोबर विचारलात. या सगळ्या घटनेचा संबंध बांबू लागवडीशी किंवा बांबू परिषदेशी येतो कुठं? तर त्याचं कारण असं आहे की आता जगभरातल्या सगळ्या शास्त्रज्ञांनी बोलायला सुरुवात केलंय काय की आता मानवजात जर पृथ्वीवरची वाचवायचं असेल तर ग्रीनरी वाढवावी लागणार आहे, म्हणजे वनपट्टे वाढवावे लागणार आहेत, नंबर एक. आणि नंबर दोन, जमिनीच्या पोटात जे इंधन निघतंय, दगडी कोळसा, डिझेल आणि पेट्रोल, फॉसल फ्युएल, म्हणजे एका बाजूला फॉसल फ्युएल जाळायचं बंद करावं लागणार आहे आणि दुसऱ्या बाजूला हरित पट्टे तयार करावं लागणार आहे, तर पृथ्वीवरच्या मानवजातीचं खरं नाही तर नाही.
हम्म.
मग त्या दोन्ही गोष्टीचा संबंध काय बांबूचा?
हम्म.
या दोन्ही गोष्टीचा संबंध काय जर आपण बघायचं जर असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की आपणाला आता अतिशीघ्र गतीनं काहीतरी करावं लागणार आहे. अतिशीघ्र गतीनं काय करायचंय की हरित पट्टे म्हणजे म्हणजे जंगल जर वाढवायचं आहे आणि अतिशीघ्र वाढवायचं आहे, मग अतिशीघ्र जंगल जर वाढवायचं असेल तर जगामध्ये अतिशीघ्र गतीनं वाढणारी एकच वनस्पती आहे, त्याचं नाव बांबू आहे.
बरं.
बांबू हे चोवीस तासामध्ये तीन फूट वाढू शकतं, चोवीस तासात तीन फूट वाढू शकतं, नंबर एक.
अच्छा.
म्हणजे आता जर तुम्हाला ग्रीनरी जर जगातली वाढवायची असेल आणि अर्जंट जर करायचं असेल, पिपळाचं आणि वडाचं झाड मोठं करायला तीस वर्ष लागणार आहेत, ते काम बांबू तीन वर्षात करणार आहे. म्हणजे बांबूचा आणि हरित पट्ट्याचा संबंध काय, तर हे अतिशीघ्र जगात वाढणारी वनस्पती, नंबर एक. आता नंबर दोन, तुम्हाला डिझेल पेट्रोल कोळसा जाळायचं बंद करावं लागणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय की जमिनीच्या पोटातून एक किलो दगडी कोळसा काढून जर जाळलं तर दोन किलो आठशे ग्राम हवेमध्ये कार्बन होते आणि एक लिटर पेट्रोल जमिनीच्या पोटातलं काढून जर जाळलं तर आपणाला तीन किलो कार्बन निघतंय. आणि मग कोळसा, डिझेल आणि पेट्रोल जर हे अशा पद्धतीने काढून जर जाळलं तर त्याचे तिप्पट जर कार्बन होत असेल तर मग आता त्याला पर्याय काय? आता आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी अत्यंत सूचक वाक्य वापरलंय. काय म्हणतात? मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब मेरा किसान ऊर्जादाता बन रहा है. म्हणजे ऊर्जा जमिनीच्या पोटातून काढायची ऐवजी आता जमिनीच्या पाठीवरून काढायची.
बरं.
आणि मग जमिनीच्या पाठीवरून जर ऊर्जा तयार करायची असेल तर मग काय आपल्या हातामध्ये? तर आता सगळीकडं असं सांगितलं जातं की biomass, biofuel, biofuel, biomass, biofuel याच्यावरच ऐकायला मिळते.
हे शब्द खूप ऐकायला मिळतात. हम्म.
मोदी साहेब तेच म्हणतात, अमित शाह साहेब तेच म्हणतात, नितीन गडकरी साहेब तेच म्हणतात. म्हणजे आपल्या देशातले जे तीन प्रमुख माणसं आहेत ते तिन्ही प्रमुख माणसं ह्या विषयावर बोलतात. मग नेमकं ह्याच्यामध्ये आहे काय? तर नेमकं ह्याच्यामध्ये असं आहे की आता जमिनीच्या पोटातून ऊर्जा काढणे म्हणजे डिझेल पेट्रोल कोळसा काढणे, म्हणजे जमिनीच्या पोटामध्ये कोळशामध्ये डिझेलमध्ये आणि पेट्रोलमध्ये जे सी ओ टू झोपलेलं आहे ते काढणे, हवेत सोडणे.
पहिले तीनशे पन्नासच्या ऐवजी आता ते चारशे सत्तावीस झाले, तुम्हाला सांगितलं मी. मग आता हे जर होऊ द्यायचं नसेल मग करायचं काय, तर मग जमिनीच्या पोटातून काढायच्या ऐवजी आता आपणाला हवेत हवेतलं कार्बन ओढायचं आणि हवेतच सोडायचं. बांबू जगामध्ये जेवढे वृक्ष आहेत त्या सगळ्या वृक्षामध्ये अधिक पस्तीस टक्के कार्बन खायची क्षमता आहे बांबूमध्ये.
बरं बरं.
एक तर बांबू हवेतलं कार्बन खातं आणि वाढतं. मग त्याला आता जाळता येतं का? हो, त्याला जाळता येतं. आता जगभरामध्ये जेवढे वीज, आता हे आपण एवढं झगमगाट बघतो विजेचं, ही सगळी वीज आता सुद्धा आपल्या देशामध्ये सत्तर टक्के ही कोळशावर तयार होती. मग I P C सीच्या रिपोर्टमध्ये सांगितलं की कोळशावर आधारित औष्णिक वीज प्रकल्प टप्प्याटप्प्याने बंद केल्याशिवाय माणूस जात वाचणार नाही. मग आता दगडी कोळसा जाळायचं बंद करायचंय आणि बायोमास जाळायचंय. मग आता बायोमास जर जाळायचं असेल तर बायोमासमध्ये काय येतं, तर शेतीमधले सगळ्याच गोष्टी बायोमासमध्ये येतात, परंतु त्याची कॅलरीफिक म्हणजे शेतीचं बाकीचं जे टाकाऊ गोष्टी आहेत त्याच्यामध्ये दोन हजार बावीसशे पंचवीसशे त्याचा उष्मांक आहे. आणि हेच उष्मांक जर बांबूचं बघितलं तर दगडी कोळशाचं उष्मांक चार हजार आहे आणि बांबूचं उष्मांक सुद्धा चार हजार आहे. एक किलो दगडी कोळसा जाळला काय आणि एक किलो बांबू जाळला काय, उष्णता तेवढीच तयार होणार आहे. आणि म्हणून की आत्ता N T P C Bharat सरकारच्या वतीनं सांगितलं जातं की आम्ही शंभर टक्के थर्मल बांबूवर चालवू शकतो, बायोमासवर चालवू शकतो. नंबर एक.
बरं बरं.
नंबर दोन, एक विषय मिटला, सगळ्यात जास्त कार्बन कशात तयार होतंय? दगडी कोळशानं. दगडी कोळशात कुठं वापरला जातो सगळ्यात जास्त? वीज निर्मिती, लोखंड आणि सिमेंट. तर या तिन्ही ठिकाणी बांबूचा वापर करता येऊ शकतो असं शास्त्रज्ञांनी आता कबूल केलं. आता राहता राहिली दुसरी गोष्ट काय, तर आता जगामध्ये आता डिझेल पेट्रोलच्या ऐवजी बायोफ्युएल वापरायचं आता सुरू झालेलं आहे. मग बायोफ्युएलमध्ये काय काय आहे, तर आता इथेनॉल आणि मिथेनॉल. आता आपण सध्या ऊसापासून इथेनॉल तयार करतो. एक टन ऊस गाळलं तर ऐंशी लिटर इथेनॉल निघतंय.
बरं.
एक टन ऊस गाळलं तर ऐंशी लिटर इथेनॉल निघतंय आणि एक टन बांबू गाळलं तर अडीचशे लिटर इथेनॉल निघतंय.
दुपटीपेक्षा जास्त.
जास्त, हे ऐंशी लिटर आणि दोनशे पन्नास लिटर. ह्याच्यापासून जर मिथेनॉल जर केलं तर पाचशे लिटर, एक टन बांबूपासून पाचशे लिटर मिथेनॉल निघू शकतं. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की एक हेक्टर ऊस जर लावलं तर दोन कोटी लिटर पाणी लागतंय आणि एक हेक्टर बांबू लावलं तर फक्त वीस लाख लिटर पाणी लागतंय. म्हणजे पाणी कम लागतं आणि उत्पादन जास्त होतं.
जास्त येतं.
आणि म्हणून शेती आणि शेतकऱ्याच्या दृष्टीनं आपणाला हे करणं फार सोपं आहे. बरं, सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ऊसापासून इथेनॉल जर आपण काढलो तर ऊस कुठे येते? उत्तर प्रदेश, पश्चिमी उत्तर प्रदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक आणि गुजरातचा काही भाग. परंतु बांबू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, इकडं मुंबईपासून तिकडं कलकत्त्यापर्यंत कुठेही लावा तुम्ही बांबू येतं.
आणि कुठल्याही जमिनीमध्ये येतं, म्हणजे देशातल्या सगळ्या भागात येतं, प्रत्येक वातावरणात येतं, प्रत्येक नमुन्याच्या जमीनमध्ये येतं आणि ह्याची उपयोगिता प्रचंड मोठी आहे.
बरं.
आत्ता माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते जगातली पहिली रिफायनरी, बांबूपासून इथेनॉलची जगातली पहिली रिफायनरी आसामच्या नुमालीगड या शहरामध्ये सुरू होत आहे.
अच्छा.
ती सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी, जगासाठी आनंदाची बातमी, आपल्यासाठी तर आहेच आहे का, तर आपल्या इथं आहे नेदरलँड आणि फिनलँडची टेक्नॉलॉजी वापरून भारत सरकारने सुरू केलेलं आहे.
खूपच चांगली बाब आहे.
आणि म्हणून तुम्हाला सा तुम्ही जे विचारला ते बांबूचं आणि या सगळ्या गोष्टीचं म्हणजे हवेतलं तापमान कमी करणे, कार्बनचं प्रमाण कमी करणे, ऑक्सिजनचं प्रमाण वाढवणे आणि पर्यावरणाचं रक्षण करणे. पर्यावरणाचं जर रक्षण करायचं असेल तर दोन गोष्टी आता सिद्ध झालेल्या आहेत, ग्रीनरी वाढवायचं आणि फॉसल फ्युअल जाळायचं बंद करायचं. तर आत्ता जगामध्ये ह्याच्यानंतरची जी लढाई होणार आहे मानवजात वाचवायला, फॉसल फ्युएल वर्सेस बायोफ्युएल, आणि बायोफ्युएल हे बांबूपासून तयार होतं आणि म्हणून बांबू हे कल्पवृक्ष आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या लक्षात असं आलं की आम्ही आता शेतकऱ्याचं उत्पन्न ह्याच्यामध्ये वाढवू शकतो. आता समजा पाऊस झाला, या पावसामध्ये सगळे पिकं नष्ट झाले हो. बांबू एक असं पीक आहे, जास्त पाऊस आलं तरी नुकसान होत नाही आणि कमी पाऊस आलं तरी नुकसान होत नाही. आता माझ्याकडे यावेळेस शेतकऱ्याचे अशा असे प्रश्न आहेत की आमचं शेत नदीच्या कडेला आहे आणि सगळं नदीचं पाण्याचं पाणी तर आता किती पडू लागले, दोन दोन वर्षाचं पाऊस एकेका दिवसामध्ये पडू लागले आणि सगळे नदीच्या कडचे पा नदी पात्राच्या जवळच्या सगळ्या जमिनी हे धुवून चाललेले आहेत. ह्याला पर्याय काय? ह्याला एकच आहे की बांबू लागवड जर केली तर बांबूला सोटमूळ नसतं, बांबूला तंतुमूळ असतं आणि मग तंतुमुळामुळं ह्याचे हे तयार होतात, बेट तयार होतात. आणि एकदा नदीच्या कडला अशी बेट तयार झाली की कसलाही जरी पाऊस आला तर तिथं माती होऊन जात नाही आणि शेतकऱ्याची शेती होऊन जात नाही. म्हणजे एक नाही हजार गोष्टीनं बांबू शेतकऱ्याच्या आणि मानवजातीच्या फायद्याचा आहे. सगळ्यात तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की माणसाला दोनशे ऐंशी किलो ऑक्सिजन लागतं, माणसाला एका वर्षात दोनशे ऐंशी किलो ऑक्सिजन लागतं. बांबूचं एक झाड तीनशे वीस किलो ऑक्सिजन देतं.
वा, म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थाने जे कल्पवृक्ष म्हणालात की ते आहे, कारण ते कुठल्याही हवेमध्ये कुठल्याही जमिनीमध्ये वाढू शकतं.
हा
तुम्ही सांगितलं की शेतकऱ्यांना ह्याच्यामधून अनुदान मिळणार आहे. बऱ्याचशा सर जमिनी अशा आहेत की ज्या म्हणतो की आपण माळावरच्या जमिनी आहेत, तिथे रिकाम्या आहेत, तिथे काहीच उगवत नाही, तर अशा जमिनींचा पण उपयोग केला जाऊ शकतो का आणि शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो, त्यांना काही वेगळे पैसे त्यांना मिळू शकतात का ह्या सगळ्यातून?
हो ना, बघा की आत्ता शेतीच्या समोरचे सध्या दोन संकट आहेत. एक संकट काय, पाऊस वेळेवर येत नाही आणि दुसरं मजूर मिळत नाही.
मजूरच मिळत नाही शेतीत आणि पाऊस बी वेळेवर येत नाही. आणि मग ह्या दोन्ही गोष्टी बांबूला कमी लागतात. एक तर कसं आहे की एकदा बांबूची लागवड झाली की मग ते तोडायलाच जायचं, ह्याच्यात आतलं कुठलंच काम ह्याला खुरपणी नाही, त्याच्यानंतर डोरणी नाही, खन्नी नाही, फवारणी नाही, बांधणी नाही, काहीच काम नाही. नुसतं लावलं की कापायलाच जायचं. त्याच्यामुळं मजुराचा प्रश्न आपोआप मिटला, नंबर एक. राहता राहिला प्रश्न पावसाचा. पाऊस जास्त झाला तरी बी चालतंय आणि पाऊस कमी झाला तरी बी चालतंय. खऱ्या अर्थाने हे पीक असं आहे की हिरोशिमा आणि नागासाकीवर जे दुसऱ्या महायुद्धामध्ये जे बॉम्ब वर्षाव झाला होता, त्याच्यात लोकांना असं वाटायचं की हिरोशिमा आणि नागासाकीमध्ये शंभर वर्ष कुठलंही पीक येणार नाही, एवढी जमीन ही खराब झालेली आहे. परंतु हे हिरोशिमा आणि नागासाकीवर जे बॉम्ब वर्षाव झाला, पहिल्याच पावसाळ्यात जर काही आला होतं तर ते बांबू आलं होतं.
अच्छा.
तर त्याच्यामुळं ह्याला काही जरी झालं तरी एकदा हे व्यवस्थित जर चिटकलं तर कसल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा जिवंत राहतं आणि जळालं तरी ते पुन्हा उभं राहू शकतं, अशी त्याची ताकद आहे. त्याच्यामुळं एक आणि दुसरं, शेतकऱ्याला वर्षाला लाख रुपये मिळणार आहेत आणि लावायलाही पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं तर प्रश्नच आहे. गावामध्ये ह्याच्यावर जी इंडस्ट्री उभी करायची आहे तर आता आता सध्या की एक सगळ्यात मोठी गोष्ट अशी आलेली आहे की बांबूपासून मिथेनॉल जगभरामध्ये जेवढे सगळे जहाजं आहेत पाण्यातले, ह्या सगळ्या पाण्याच्या जहाजामध्ये झिरो पॉईंट टूच्या वर सल्फर धुरातून निघता कामा नये अशा पद्धतीची काहीतरी आंतरराष्ट्रीय नियमावली तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये झिरो सल्फर निघणारं काही इंधन असेल तर ते इंधन आहे हे काय म्हणता बांबूचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता जरी आपण बायोफ्युएलच्या बाबतीत जरी बोलत असलो तर मला आता एक कळलेलं आहे, अजून ते तपासून घ्यावं लागणार आहे की आता बघा की ह्याच्यामध्ये ऊसापासून जे इथेनॉल तयार होतं त्या ऊसापासून जे इथेनॉल आणि मक्यापासून जे इथेनॉल निघतं तर पंचावन्न टक्के मक्यापासून निघणाऱ्या इथेनॉलमध्ये सी ओ टू निघतं असं मी ऐकलं, आणि ऊसापासूनचं पंचेचाळीस टक्के ऐकलं, आणि बांबूपासून फक्त पाच टक्के निघतं असं मी ऐकलं.
बर बरं. अच्छा.
आणि त्याच्यामुळं मग जगामध्ये सगळ्यात चांगलं फ्युएल जर कशाचं असेल तर ते बांबूचं फ्युएल आहे असं येणार आहे. आणि म्हणून आता आता महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाकडं उद्योगपती लोकांनी अर्ज करायला सुरुवात केली. आता माझ्या एका मित्राने अर्ज केलेला आहे, त्या कंपनीने सांगितले की आम्हाला सहा लाख एकरमधलं बांबू द्या, आम्ही त्याच्यावर दहा हजार कोटी रुपये गुंतवणूक करून बांबूपासून मिथेनॉल तयार करू.
बरं.
नंबर एक. आता बांबूपासून मिथेनॉल तयार करता येऊ शकतं, बांबूपासून इथेनॉल तयार करू शकतं. हे घरगुती जे गॅस आहे ते आता परदेशातून आणायची गरज नाही, जमिनीच्या पोटातून काढायची गरज नाही, ते गॅससुद्धा आपण बांबूपासून तयार करू शकतो.
वा.
आणि म्हणून आता एकूण महा महाराष्ट्रातली एकूण एकवीस टक्के जमीन फॉरेस्टची आहे, त्या सगळ्या फॉरेस्टच्या जमिनीमध्ये एक इंच सुद्धा रान रिकामं न ठेवता आपण ती बांबू लागवड करू शकतो. आणि मला आता जे कळलेलं आहे की आपले वनमंत्री गणेश नाईक साहेब आहेत, ते या विषयामध्ये खूप प्रचंड लक्ष घालून आत्तापर्यंत जे घडलेले नाही फॉरेस्टमध्ये ते नवीन घडवायचं काम ते या पद्धतीनं करू लागलेले आहेत. आणि याच्यामध्ये ह्याला जे पैसा लागणार आहे हे रोजगार हमी योजनेतून भरतशेठ गोगावले याचे रोजगार हमी योजनेचे मंत्री आहेत, ते पण याच्यावर लक्ष ठेवून आहेत. म्हणजे पैसे द्यायचं काम रोजगार हमी योजना करणार आहे, प्लॅन्टेशनचं काम कृषी विभाग म्हणजे आता भरणे मामा आहेत कृषी मंत्री, त्याचबरोबर ग्रामविकास मंत्री गोरे साहेब आहेत. म्हणजे प्लॅन्टेशनला पैसे देणार रोजगार हमी योजना, लावून घेणार कृषी विभाग आणि ग्रामीण विकास भाग. तर असं सगळं हे सामूहिक काम आहे. आणि या सामूहिक कामामध्ये जर सगळ्यांनी जर आता लक्ष घेतलं तर खूप छान होणार आहे. आणि आत्ता मी एका गोष्टीत आनंदी आहे की जसं भारत सरकारचं नीती आयोग आहे तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रा नावाची जी संस्था स्थापन केली देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि मुख्यमंत्र्याचे देवेंद्र फडणवीस साहेबाचे जे सल्लागार आहेत, आर्थिक सल्लागार प्रवीणसिंग परदेशी साहेब, त्याचं त्यांना प्रमुख केलेलं आहे.
बरं,
आणि या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार घेतले आता मित्राने, आणि त्याच्यामुळं मला अशी आशा तयार झालेली आहे की सगळ्या जगामध्ये महाराष्ट्र हे या सगळ्या गोष्टीवर विचार करणारं, नुसतं विचार करणार नाही तर अंमलबजावणी करणारं हे आपलं राज्य राहणार आहे. उद्योगपती, शिक्षण आणि पर्यटन, पर्यटनाला मोठी चालना द्या द्यावं लागणार आहे की आता सी आर झेडमध्ये आपणाला बांधकाम करता येत नाही लोखंडाचं आणि सिमेंटचं, परंतु बांबू पासून आपण सी आर झेडमध्ये सुद्धा पर्यटकासाठी व्यवस्था करू शकतो. आणि त्याच्यामुळं पर्यटन असेल आणि शिक्षण असेल आणि उद्योग असेल, हे सगळी मंडळीसुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांसोबत बसणार आहेत. आणि म्हणून म्हणजे गुंतवणूकदार असतील, उद्योगपती असतील, शेतकरी असतील, शैक्षणिक विभागातले लोक असतील, शिक्षण विभागातले, पर्यटन विभागातले लोक असतील, पर्यावरणातले लोक असतील, म्हणजे आता खरं तर हे सगळ्यात ह्या सगळ्या गोष्टीला आणखीन एक खात्याच्या वतीनं जोडलं जावं लागणार आहे की म्हणजे पंकजाताई मुंडे या पर्यावरण मंत्री आहेत आणि त्यांच्यावर ही फार मोठी जबाबदारी आहे. त्यांनी जर या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार घेऊ लागलेले आहेत तर ह्या सगळ्या आता मी जेवढं जेवढ्या मंत्री महोदयांनी ह्या सगळ्या गोष्टीचं जर समजा आपल्या आपल्या विभागाच्या वतीनं ते ज्या पद्धतीनं काम करू लागलेले आहेत असं जर काम केलं तर देवेंद्र फडणवीस साहेबाच्या नेतृत्वाखाली आमचं महाराष्ट्र हे सगळ्या देशाला दिशादर्शक काम करेल असं मला वाटलं आहे.
नक्कीच सर. आणि ह्यातून एक अतिशय आशादायी असं चित्र दिसतंय. आपण मगाशी सांगितलं की शेतकऱ्यांना अनुदान तर मिळणार आहेच बांबू लागवडीसाठी, पण जर लाखो हेक्टरच्या जमिनीवर जर आपल्याला बांबू लागवड करायची असेल तर नंतर काय, हा एक शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो की बांबू आल्यानंतर त्याच्यासाठी एक विक्रीचं कुठलं बाजारपेठ शेतकऱ्यांना उपलब्ध असू शकेल?
आता बघा, जिथं जिथं दगडी कोळशाचा वापर आहे त्या त्या यंत्रामध्ये सात टक्के बायोमास जाळलं पाहिजे अशा पद्धतीचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय, उलट कंपल्सरी केलाय.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यामुळं आता जिथं जिथं थर्मल आहेत, जिथं दगडी कोळसा डिझेल जाळला जातो त्या सगळ्या ठिकाणी कंपल्सरी बायोमास जाळला जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त उष्मांक हे बांबूचा आहे, त्याच्यामुळं आता त्याला काही चिंता करायची गरज नाही. नंबर एक की आता सगळे थर्मल बायोमासवर चालतील आणि डिझेल आणि पेट्रोलला पर्याय इथेनॉल आणि मिथेनॉल ते बांबूपासून तयार होणार आहे. त्याच्यामुळं बा अर्धा देश जरी बांबू लावला तरीसुद्धा बांबूला ग्राहक नाही असं होणे नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
वा, नक्कीच सर. आज खरं तर आजच्या कार्यक्रमातून इतक्या गोष्टी आज आम्हाला ऐकायला मिळाल्या. म्हणजे एकतर हे सगळं ऐकलेलं आहे की आता पर्यावरणाचा ऱ्हास होतोय वगैरे, पण नक्की कितपत ऱ्हास झालेला आहे हे आज आपल्याकडून आम्हाला कळलं. त्यातली जी तीव्रता आहे ती कळली, त्यातले जे खूप मोठाले आकडे आहेत अविश्वसनीय असे ते आपल्याला आज कळले आणि त्याच्यावरती उपाययोजना आपण काय करू शकतो हेही आज आपण सांगितलं. तर नक्कीच ह्या अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आपण असं म्हणू शकतो की एक आशेचं चित्र या बांबू लागवडीच्या रूपाने आज आपल्याला मिळालेलं आहे. सर, आज आपण इथे आलात आणि खूप उत्तम माहिती आमच्या सगळ्या दर्शकांना दिलीत, त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मी आपले अगदी मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद सर.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.